लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये देऊन या बहिणींच्या जोरावर आपण सत्तेत आलो हे महायुतीचे नेते जाहीरपणे मान्य करतात. पण निवडणुकीच्या जाहीरनाम्यात हे पैसे 1500 वरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन दिलेलं असताना यंदा मात्र महिलांना 2100 रुपये मिळणार नाहीत हे फिक्स झालं आहे. राज्यात पुन्हा सत्ता मिळाली तर आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 2100 रुपये देऊ. मात्र सरकार आल्यानंतर महायुतीने महिलांना पूर्वीप्रमाणेच 1500 रुपयांचा हप्ता दिला आहे. अद्याप 2100 रुपये कधी देणार यावर निर्णय होताना दिसत नाही. लाभार्थी महिलाही 2100 रुपयांची वाट पाहत आहे. याच पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेत 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला. यावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी धक्कादायक उत्तर दिलं आहे. यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये नेमके कधी भेटणार याबाबत माहिती समोर आली आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनात आमदार अनिल परब आणि सतेज पाटील यांनी लाडक्या बहिणींच्या 2100 रुपयाच्या संदर्भात प्रश्न विचारले असता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 देणार असल्याची घोषणा आम्ही केलेली नाही असं वक्तव्य महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलं आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे नेमक्या काय म्हणाल्या समजून घेऊया. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीत किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण 2100 रुपये घोषित करू अशा पद्धतीचं वक्तव्य कुठंही केलं नाही असे आदिती तटकरे म्हणाल्या. राज्य सरकार एखादी योजना जाहीर करत असतो, 100% देणार, जाहीरनामा हा 5 वर्षांचा असतो, पण या अर्थसंकल्पात 2100 अशा पद्धतीचं वक्तव्य कुठेही केलेलं नाही. जाहीरनामा 5 वर्षांसाठी जाहीर केला जातो. योग्य पद्धतीनं त्या संदर्भातील प्रस्ताव विभाग म्हणून शासन आणेल. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ ज्यावेळी सूचित करेल त्यावेळी तशा प्रकारचा प्रस्ताव विभाग तयार करेल असे तटकरे म्हणाल्या. यंदाच्या अधिवेशनात 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं नसल्याचं स्पष्ट करत लाडक्या बहिणींना यंदाच्या वर्षी तरी 2100 मिळणार नसल्याचे जणू संकेतच दिले आहेत. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या या वक्तव्यामुळे महिलांमध्ये नाराजी पसरली असून मार्च 2025 पासून 2100 रुपये महिना मिळणार अशी अपेक्षा लाडक्या बहिणींना होती. परंतु आता 2100 नेमके कधी मिळणार हा प्रश्न अजूनही कायम आहे. कारण लाडकी बहीण योजनेच्या 2100 रुपयांबाबतची घोषणा यंदाच्या अर्थसंकल्पात होण्याची शक्यता होती. मात्र या अर्थसंकल्पात तरी लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींची निराशा होणार आहे. सरकार खरंच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याच्या निर्णयावर युटर्न घेत आहे का? लाडक्या बहिणींना खरंच 2100 रुपये मिळतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.